नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर मंडळी, आता सुरू आहे हिवाळा. तुम्हाला माहीतच असेल, हिवाळ्यामध्ये लाडवाचे तसेच पालेभाज्याचे प्रमाण वाढले जाते. जसं लाडवामध्ये डिंकाचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू, तिळाचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू असे वेगवेगळे प्रकारचे असतात आणि हे पौष्टिक लाडू असतात. हे हिवाळ्याच्या दिवसातच खाल्ले पाहिजे, कारण यामध्ये जे पौष्टिक तत्व असतात ना, एकतर म्हणजे हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती ही जास्त असते आणि मग पचनशक्ती छान काम करते, म्हणून हे पौष्टिक लाडू बनवायचे आणि मग हे खायचे. ते आपल्या पौष्टिक लाडू बनवून खाल्लं ना, ते वर्षभर शरीराला लागते. म्हणून जे काही खायचं ते हिवाळ्यातच खायचं आणि हिवाळ्यातच या सर्व गोष्टी शरीराला लागते. तर बघा, या पद्धतीने मी सगळे डिंकाचे लाडू बनवून घेत आहे आणि हे आहे डिंकाचे लाडू आणि त्याच्या साईडला मी न बनवले आहे शेंगदाण्याचे लाडू. इथे जास्त शेंगदाण्याचा वापर मी इथं केलेला आहे. तर ते मी दोन प्रकारचे लाडू बनवलेले आहे. तर बघा, मी छान इथे गावरान तूप, तुमच्याकडे गावरान तूप नसेल तर तुम्ही तेलात पण इथे भाजू शकता. तर मी शेंगदाण्याचे जे लाडू बनवले आहेत ना, मी ते फक्त तेलातच भाजलेले आहे आणि जे हे डिंकाचे लाडू आहे हे तुपात भाजले आहेत, कारण शेंगदाण्याचे लाडू हे आमच्या मिस्टरांना आहे, तर त्यांना तूप आवडत नाही, त्याच्यामुळे मी तेलामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स भाजून ते शेंगदाण्याचे लाडू बनवले. तर सगळ्यात अगोदर आपण डिंक भाजून घेऊ. तर इथे आपल्याला थोडं थोडं डिंक तळून घ्यायचं आहे, एकदम पूर्ण तळायचं नाही आहे. तर हे शंभर ग्रॅम डिंक आहे, तर पन्नास ग्रॅम मी डिं डिंकाचे लाडू करणार आहे आणि थोडेसे आहे ना शेंगदाण्याचे लाडूमध्ये टाकणार आहे. तर हे आहे खारक पावडर. तर तुमच्याकडे पावडर नसेल मिळत तर तुम्ही ते ओला खारक मिळते ना, तो घेऊन यायचा आहे. आणि हे शेंगदाणे अर्धा किलो, तर मी इथे डिंकामध्ये अर्धा पाव तरी शेंगदाणे टाकणार आणि बाकीचे आहे ना ते शेंगदाण्याच्या लाडवाचं तयार करणार मी. तर मी इथे डिंकाच्या लाडवामध्ये शेंगदाणे जास्त टाकणार नाही आहे, तिथे ड्रायफ्रूट जास्त टाकणार आहे. आणि इथे आहे गूळ, दोन बट्टी या साईडला आणि दोन बट्टी त्या साईडला, असे चार बट्टे आहे. तर फक्त आपल्याला स्टफिंग करण्याकरिताच आपल्याला इथं गुळाचा वापर करायचा आहे, ते गोड करायचं नाही. आणि ही तीळ आहे, तिळाला पण थोडं थोडं भाजून टाकायचं आहे. आणि गूळ तुम्ही अवश्य घ्या, तुम्ही खारकाचं पावडर तर घेतलंच, पण गूळ थोडं तरी घ्या, कारण की गूळ पण हिवाळ्यामध्ये खाणं खूप छान आहे. एक तर म्हणजे लहान मुलांना वगैरे छान राहते गूळ वगैरे खाणं. तर मी ते डिंक छान असं ब्राऊन कलर येतपर्यंत छान फुटू देत आहे. तर लाल आलं तरी चालेल, पण छान फुटू द्यायचं, नाही तर ते फुटलं नाही ना व्यवस्थित तर ते दाताला नाही का चिपकतात. तर बघा, या पद्धतीने असं कलर आला ना आपल्याला असं काढून घ्यायचं आणि थोडं थोडंच भाजायचं आहे. एक खट्टा भाजले ना तर ते बरोबर फुटणार पण नाही. तर इथे सगळे भाजून झालेले आहे आणि ते थोडं बदाम पण भाजून घेत आहे. जर तुम्हाला किसमिस भाजायचं असेल तर भाजा, नाही तर नाही भाजले तरी चालेल, पण मी थोडं इथं तुपाचं फ्लेवर येण्याकरिता मी थोडं भाजून घेत आहे. आणि लास्टमध्ये आपल्याला खारक पावडर भाजायची, आताच भाजायचं नाही आहे. सगळे ड्रायफ्रूट्स कमी आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे, एकदम लाल पण होऊ द्यायची नाही, मीडियममध्ये थोडं थोडंच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि किसमिस तुम्हाला भाजू शकता किंवा नाही भाजलं तरी चालेल, पण इथे थोडं फ्लेवर येण्याकरिता मी थोडं किसमिस भाजून घेत आहे.
तर तुम्ही नाही भा भाजलं तरी चालते. तर मी शेंगदाण्यामध्ये काही भाजले नाही. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स मुलांकरिताच मी लाडू बनवून राहिलेले आहे आणि ते शेंगदाण्याचे ते मिस्टरांना, तर मी ते छान थोडं भाजून घेत आहे. इथे शेंगदाण्याचं क प्रमाण कमी टाकत आहे आणि तिकडे शेंगदाण्याचे लाडवाचं जास्त करत आहे. तर बघा इथे सगळे ड्रायफ्रूट्स तर आपले तळून झालेले आहे. तर मी इथे खारक पावडर भाजण्याकरिता थोडा तूप टाकलेला आहे. टाकून घ्यायचं आणि छान कमी आचेवर भाजून घ्यायचं. याला एकदम ब्राऊन येऊ द्यायचं नाही, लवकर अलटून पलटून टाकायचं आणि लवकर काढून घ्यायचं आहे. हे खारक पावडर तुपामध्ये मिक्स करून छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचं फ्लेवर सगळं या पावडरमध्ये येते. तर तुम्ही इथे तूप वाटल्यास तुम्ही पुन्हा टाकू शकता. तर मी इथे दोन तीन चमच टाकलं होतं. तर इथे छान भाजून घ्यायचं आहे आणि कलर पण बघा कसा चेंज झालेला आहे. बस आता आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. एकदम तूप टाकलं ना ते एकदमच ते ओलं होऊन जाते, म्हणून आपल्याला थोडं थोडंच करून इथे टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला इथं तीळ पण भाजून घ्यायचं आहे. हा तीळ तुपात नाही भाजायचं, फक्त असंच कोरडंच भाजायचं, थोडं तळतळी होऊ द्यायचं आणि भाजून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला खोबरा किस भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे पण छान भाजून घेते आहे, थोडं ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. तर तुमच्याकडे हे विकत आणलेलं आहे, तर तुमच्याकडे खोबरा वगैरे असेल तर तुम्ही किसून तुम्ही त्याला भाजू शकता. तर मी ते विकतच आणलेलं आहे, बारीक आहे. तर मी याला मिक्सरमध्ये मिक्स क नाही करणार, जेव्हा आपण लाडू करतो तेव्हाच इथे ॲड करणार. तर इथे आता मी शेंगदाण्याचे लाडू करता डिंक भाजून घेत आहे. तर इथे मी तेल टाकलं आहे थोडं आणि डिंक भाजून घेत आहे थोडे थोडे. आणि हे चार बट्टी आहे, तर दोन बट्टी त्या स्टफिंगसाठी ठेवते आणि दोन बट्टी शेंगदाण्याच्या स्टफिंगसाठी. इथे जास्त गूळ वापरत नाही कारण की खारक पावडर वापरला आहे ना, फक्त लाडू तयार करण्याकरिता मी थोडं थोडं वापरत आहे. तर बघा हे लाडवाचंच गूळ आहे. तर आपण मार्केटमध्ये गेलं तर लाडवाचंच गूळ म्हणून विकत आणायचं, ते सहज असं फुटते पण आणि ओरिजिनल पण राहते. तर इथे सगळं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे पण अधामधात टाकायचं आहे मिक्स करताना, म्हणजे ते एकदम ओलसर होणार नाही आणि गूळ पण छान बारीक होणार. तर मी आता जेवढे शेंगदाणे घेतले आहे ना ते फक्त डिंकाच्या लाडूकरिताच घेतली आहे आणि बाकीचे आहे ते शेंगदाण्याचे लाडूकरिता. तर बघा इथे मी सगळे बारीक करून घेतलं आहे. नंतर याच्यानंतर आपल्याला पावडर टाकलेला आहे आणि नंतर खोबरा किस टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. खारकाची अर्धी पावडर मी डिंकाच्या लाडूमध्ये टाकलं आहे आणि अर्ध किस पण डिंकाच्या लाडूत टाकलं आहे आणि बाकीचं अर्ध आहे ना मी ते शेंगदाण्याच्या लाडूमध्ये टाकलं. तर हे जे टाकत आहे मी हे शेंगदाण्याच्या लाडूमध्ये टाकत आहे. तर बघा हे शेंगदाण्याचे लाडू आहेत आणि हे अलग करून राहिलेली आहे. तर बघा दोन्ही पण एकाच वेळी काम होऊन जात आहे आपलं.
आणि जास्त पण वेळ नाही. इथे पण खोबरा किस टाकलेला आहे आणि जो खाली होता तो खारक पावडर टाकला आहे. तर बघा छान इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे गूळ न वापरता तुम्ही ओलंवालं जे खारक मिळते ना ते वापरू शकता. पण हिवाळ्यामध्ये थोडं तरी बहुत गु गूळ खावं, मुलांना जे कफ वगैरे होतात ना तर ते छान राहते खायसाठी, कफ वगैरे फुटते गुळाने. आणि तुम्ही बघा ना, आमच्याकडे तर गुळाचा चहा करून पितात, साखर कमी करतात आणि गुळाचं चाय करून पितात. तर नक्की तुम्ही थोडा तरी गूळ टाका. तर बघा इथे आपले छोटे मोठे डिंकाचे तसेच शेंगदाण्याचे लाडू तयार झाले आहे. छोटे लाडू छोट्यांकरिता आणि मोठे लाडू मोठ्यांकरिता. तर कसं वाटला व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण हे पौष्टिक लाडू मुलांना आत्ताच करून द्या. दिलं किंवा नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाहेरचं प्रोटीन पावडर विकत घेण्यापेक्षा हे आपण घरगुती बनवलेले छान पौष्टिक लाडू आपण मुलांना नक्की द्या. तर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.